मैं ट्रांसपोर्ट मिनिस्टर हूँ।
मैं ट्रान्सपोर्ट मिनिस्टर हूं. अगदी नायक चित्रपटात मैं इस राज्य का मुख्यमंत्री हूं असं अनिल कपूर म्हणतो, अगदी तसंच परिवहन मंत्री pratap sarnaikांनी म्हटलंय.
मैं ट्रांसपोर्ट मिनिस्टर हूँ।
अनधिकृत ॲपमधून बुकिंग करणाऱ्या rapido बाईकस्वाराला जेव्हा मंत्र्यांनीच दणका दिला तेव्हा त्यांनी असं म्हटलं. तुमच्यावर गुन्हा दाखल करू का असा सवाल करत लोकांची फसवणूक करणाऱ्यांचा सरनाईकांनी असा भांडाफोड केला. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर. राज्य सरकारनं नुकतंच rapido बाईक सेवा सुरू केली, पण यासाठी कोणत्याही बाईक ॲपला अधिकृत परवानगी दिलेली नाही. असं असताना अवैधरित्या ॲपचा वापर करत प्रवाशांची बुकिंग होत होती. याबाबतच्या तक्रारीही आल्या होत्या. पण जेव्हा परिवहन मंत्र्यांनी आपल्याच विभागाकडून माहिती घेतली तेव्हा मुंबई किंवा इतर कोणत्याही शहरात कोणतीही अनधिकृत बाईक टॅक्सी ॲप अस्तित्वात नाही असं सरकारी उत्तर अधिकाऱ्यांनी दिलं. मग नेमकं सत्य काय? अनधिकृत बाईक टॅक्सीचा भांडाफोड करण्यासाठी आणि यातलं सत्य जाणून घेण्यासाठी खुद्द मंत्री महोदय पुढे सरसावले. परिवहन मंत्री pratap sarnaikांनी काय केलं तर आधी त्यांनी rapido बाईक सेवेवर कॉल केला. मंत्री सरनाईक यांनी rapido बाईक टॅक्सी ॲपवर स्वतः अनोळखी नावानं बाईक बुक केली. तेव्हा पुढच्या 10 मिनिटात बाईक त्यांना घेऊन जाण्यासाठी मंत्रालयातल्या शहीद बाबू गेनू चौकात हजर झाली. ही बुकिंग अनधिकृत असताना rapido बाईकस्वार तिथं आला होता. तेव्हा विनापरवानगी बुकिंग घेणाऱ्या या rapido बाईकला परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी रंगेहात पकडले. याबाबत परिवहन विभागातील अधिकाऱ्यांना सरनाईक यांनी विचारलं असता असं कोणतंही ॲप शहरात अस्तित्वात नाही अशी माहिती मंत्री सरनाईक यांना अधिकाऱ्यांनी दिली होती. पण मग बाईक स्वार आल्यानंतर काय घडलं ते पाहूया.
बाबा, तुझं नाव काय है? ये rapido का जो बाइक टैक्सी है उसको अभी तक परमिशन मिला नहीं है। आप लोगों के फायदे के लिए शासन ने बनाया है। मैं ट्रांसपोर्ट मिनिस्टर हूँ।
राज्य सरकारनं कोणत्याही बाईक ॲपला अद्याप अधिकृत परवानगी दिलेली नाही. अवैधरित्या ॲपद्वारे प्रवाशांची बुकिंग घेणाऱ्या rapido बाईकबाबत नुकतेच ई बाईक धोरण जाहीर करण्यात आले. त्यानुसार विविध अटी शर्तींचं पालन करणाऱ्या आणि केवळ इलेक्ट्रिक बाईक असलेल्या संस्थांनाच बाईक टॅक्सीची परवानगी मिळणार होती. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व बाईक टॅक्सी या अनधिकृत आहेत. असं असताना हा rapido बाईकस्वार बुकिंग घेऊन पिकअपसाठी पोहोचला तेव्हा परिवहन मंत्र्यांनी आपणच ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असल्याचं सांगितलं. अशा प्रकारे अनधिकृतरित्या बाईक ॲप चालवणाऱ्या संस्थेचं भांडाफोड स्वतः परिवहन मंत्र्यांनी केला. पण त्यानंतरही परिवहन मंत्र्यांनी माणुसकी दाखवत rapido बाईकस्वाराला स्वतःच्या पाकिटातून पैसे दिले. दरम्यान rapido विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे परिवहन मंत्र्यांनी अनधिकृत rapido बाईक टॅक्सीचा भांडाफोड केला खरा, पण दुसरीकडे खुद्द मंत्र्यांना खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशा संस्थांसोबत परिवहन विभागाचे साटलोटा आहे का अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.